अ, <clears throat> नमस्ते मित्रांनो, मी सौरभ जैन, अ, संचालक Om classes साखळी. अ, मी आज अशा व्यक्तीला मानाचा मुजरा देणार आहो की आहे की म्हणजे मी खरंच त्यांचं जेव्हा आत्मचरित्र वाचतोय तर मला असं वाटतंय की असा राजा परत दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला परत भेटेल तर आपल्या महाराष्ट्राला अ, जे खरंच दो एक दोन हजार किंवा एकोणीसशेमध्ये जे आपले राज्य होतं ते परत पुनर्वसन आपलं होऊ शकतं. आणि आपण म्हणतो की अ, फुले शाहू आंबेडकर यांचं राज्य ते काय आहे त्याचं एक अनुभूती मी आज पूर्ण दिवसभर घेतली. कारण त्यांचं वाचन करत असताना मी पहिले सर्वात आधी सांगू इच्छितो की पाच मिनिटात त्यांच्याबद्दल बोलणं हे अशक्य गोष्ट आहे आणि बरेचसे मुद्दे घेतले जाऊ शकतात आणि बरेचसे सुटत आहेत. आणि असं कुणाचं तरी आत्मचरित्र असणं की भरपूर काही बोलण्यासाठी आहे, त्यांना खरंच परत मी एकदा मानाचा मुजरा देतोय. राजश्री शाहू महाराज. राजश्री शाहू महाराजबद्दल जो जर मी बोलायला गेलो तर त्यांनी त्यांचं जे राज्याभिषेक झालं ते झालंय दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी आणि ते आपल्याला सोडून गेले एकोणीसशे बावीसला. सो तर सहा मे आजच आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत, सहा मे एकोणीसशे बावीस. तर त्यांचा जो कार्यकाळ आहे हा एक सुवर्णकाळ महाराष्ट्रासाठी तरी आहे असं मी म्हणेल, कारण त्यांनी इतके काही कार्य केलेत, इतके काही शिक्षण संस्था त्यांनी उघडल्यात. त्यानंतर आपण ज्या अस्पृश्य जातीला किंवा आपण जे स्वर्ण जाती आणि अस्पृश्य जाती असं म्हणतो आणि त्यांच्यामधला भेद मिटवण्याचं कार्य जर कोणी एक महत्त्वाचं केलं तर राजर्षी शाहू महाराज यांनी ते कार्य केलं आहे. विवाह धोरण जे होते काही, जसं की विधवा ही परत पुनर्विवाह करू शकत नव्हती, त्याबद्दल जर कोणी कायदा आणला तर तो राजर्षी शाहू महाराज यांनी आणला आहे. प्लेगमध्ये रयतेला जेव्हा त्रास होता तर तेव्हा मोफत अन्न काय, त्यांच्यासाठी वेगळे वेगळे टेंट काय, आणि त्यांची जी कसोटी ती खरी ती प्लेगच्या वेळेसच त्यांनी दिलेली आहे असं म्हणूया. कारण त्यांनी प्लेगच्या वेळेस लोकांना असे सहकार्य केले की तेव्हाच म्हटलं गेलं की असे राजे पूर्ण पुनर् होणे नाही, अशक्य आहे, कारण त्यांनी जनतेची सेवा अशी केली. त्यांनी शिक्षण प्रसारासाठी भरपूर काही कार्य केलं, अस्पृश्यतेसाठी कार्य केलं, जातीभेद दूर करण्यासाठी कार्य केलं, आंतरजातीय विवाह विवाह हे त्यांनी त्यांच्या कायद्याच्या हिशोबाने आणले आणि त्यानंतर प्लेगच्या साथीत भरपूर कार्य केलं. आणि त्यानंतर Chhatrapati Shahu Chhatrapati spinning and weaving mill अ, तर शहापुरी व्यापारपेठ, शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्था, शेतकी तंत्रज्ञानासाठी किंग ॲडवर्ड ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट, अ, मी सांगतो काय की इतकं काही केलेलं आहे त्यांनी. नंतर राधानगरी धरण त्याची उभारणी, शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणे, अ, असे भरपूर कार्य केले ते जनतेसाठी. नंतर असं म्हटलं जातं की बाबासाहेब आंबेडकर आणि रा अ, राजर्षी शाहू महाराज यांचे घनिष्ठ संबंध होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच मूकनायक वृत्तपत्रासाठी त्यांनी अडीच हजार रुपयाची मदत केली होती. मूकनायक पत्र व आपले जे त्यांची पत्री वृत्तपत्र होतं त्याच्यासाठी. त्यांनी चित्रकार आबालाल रहिमान यांच्यासारख्या कलावंतांना राजाश्रय प्रोत्साहन दिले. आणि स्वातंत्र्यापूर्वी कैक वर्ष समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, सर्व घटकांना विकासाची समान संधी ही अ, राजर्षी राजर्षी शाहू महाराज यांनी मिळवून दिली. अ, त्यानंतर <clears throat> त्यांनी अ, अस्पृश्यांना स्वतंत्र व्यवसाय करण्यास प्रोत्साहन दिले. त्यात त्यांनी ठरविले की अ, अस अस्पृश्यांना शिवणयंत्र दिले किंवा वेगवेगळे बिझनेस जसे की देऊन स्वतंत्र, त्यानंतर अ, शिवणयंत्रे देऊन स्वतंत्र व्यवसाय करण्यास प्रोत्साहन दिले. राजवाड्यातील कपडे त्यांच्याकडून शिवून घेतले, म्हणजे जे अस्पृश्य होते त्यांच्याकडून रा कपडे शिवून घेतले. हां, अ, त्यानंतर <clears throat> कोल्हापुरात मध्यवस्थित अ, चहाचे दुकानं काढून दिलीत त्यांना आणि काही त्यांनी आपल्या समाजासाठी केलेले आहे. त्यानंतर त्यांनी गुन्हेगारांना शासन करणारा सत्ताधीश स्वतंत्र पाहायला मिळाले आणि अ, त्यांना प्रेमा प्रेमाने आणि मायेने आपलेसे केले आणि अ, समाजात सामाजिक दर्जा त्यांना प्राप्त करून दिला. म्हणजे गुन्हा गुन्हेगारांसाठी सुद्धा त्यांनी भरपूर काही केलं आणि त्यांनी महात्मा फुलेंची जी शिक्षण होती ते पुढे घेऊन गेले. तर अशा राजांना माझा परत मानाचा मुजरा आणि अ, मी इतकंच बोलेल की राजर्षी शाहू हे महाराष्ट्रात कधीही विसरले जाणार नाही. धन्यवाद.